सप्रेम नमस्कार मित्रांनो, मी महेश अरबामी @Explore with Brandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही सामानगड भाग 3 या भागामध्ये रामाचा वाडा, रामाचं तपोस्थान आणि ऊर्जेचं स्तोत्र असलेलं 64 लिंग याची माहिती आम्ही के. टी. शेलार सर यांच्याकडून घेणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा @Explore with Brandman.
आणि अलीकडच्या काळात 64 लिंगाची स्थापना केलेली आहे. याला अक्षय ऊर्जा यंत्र म्हणतात. जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ ज्यांना 5 PhD 170 PhD झाल्या, जे कलाम साहेबांचे सहयोगी, 57-58चे IAS officer आणि नॅशनल केमिकलचे डायरेक्टर, त्यांच्या हस्ते याची स्थापना झालेली आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे योगाचे अध्याय 64 64 पे मॅथ गणितशास्त्रामध्ये 2 × 2 4, 4 × 2 8, 8 × 2 16 अशा पद्धतीनं गेल्यानंतर 64व्या घरात इन्फिनिटी तयार होतं. याचा असा अर्थ आहे, झाडाला फळ वर लागतं आकाशात, ते खाली पडतं, परत रुजतं आणि वर जातं. या ठिकाणी सेंटरला पाईप घातलेले आहे. तर एकत्रित ऊर्जा अणुभट्ट्या ज्या आज स्थापन केल्या त्या ह्या पद्धतीनं स्थापन ऊर्जा केंद्रित होण्यासाठी या पद्धतीनं स्थापना म्हणजे अणुभट्ट्यांची रचना आहे. हे अक्षय ऊर्जा यंत्र म्हणून हे काम करतं. हे स्थापन केल्या केल्या याच्या ऊर्जा मापनामध्ये हे ऊर्जा याचा डेव्हलप झालेला रिझल्ट मिळालेला आहे. वरून जे आपल्याला चित्र दिसतं हे रामाच्या वाड्यातील रामाचं बैठक स्थान किंवा लिव्हिंग रूम हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी 5 संजीवन समाध्या या ठिकाणी आढळून आलेल्या आहेत. एक समाधी ही खाली उतरली, यात 4 समाध्या सुरक्षित आहेत. हे कॉमन समाधी आहे, हे एका लाईनीत आणि ह्या एका लाईनीत. हे एकाच वेळा हे महापुरुष होते, एक हे लीडर पुढं आणि हे फॉलो त्यांचे समूह शेजारी असे हे समाधी स्थान आहे. याच्या ऊर्जा मापन करून या कुणाच्या काय याच्याबद्दलचं विश्लेषण झालेलं आहे. रामाच्या वाड्याच्या बैठक स्थानाच्या बाजूला पूर्वेच्या दिशेला प्रॉपर रामासाठी हे रेसिडेन्स निवास व्यवस्था संपूर्ण या ठिकाणी आहे. त्या निवास व्यवस्थेकडे आपण चाललेलो आहे. या ठिकाणी त्यावेळा चुलीची रक्षा आणि वेस्टेज, हे वेस्टेज टाकण्याचा या ठिकाणी चौकोनी खड्डा असल्यामुळे आहे. तर या ठिकाणी हा उकिरडा म्हणजे केर कचरा इथं टाकायचा, भरल्यानंतर पाठीमागे ह्याच्यावरनं बराच काळ इथं जी वास्तव्य करत होती त्या व्यक्ती बराच काळ इथं वास्तव्य झालेलं आहे. या उकिरड्यावरनं लक्षात येईल.
हे वनवास काळात राम सीतेचं न्हाणीघर आहे. या ठिकाणी गरम पाणी तापवायच्या ह्या चुली आहेत. त्यावेळची काडीची पेटी म्हणजे गारीचे दगड ठेवण्याची या ठिकाणी व्यवस्था आहे. या ठिकाणी गार पाण्याचा डेरा ठेवण्याची ही व्यवस्था आहे. इकडून गरम पाणी, इकडं गार पाणी मिक्सिंग करून या ठिकाणी हे न्हाणीघर आहे, स्नानगृह आहे. या ठिकाणी तरटी लावायची, वर गवताचा पेंडा आणि या ठिकाणी रामाचं उपास्य दैवत शिव म्हणून पलीकडे शिवाची स्थापना, रामाचं कुळदेव हा सूर्य म्हणून आपल्या सुद्धा राहत्या घरात मधरात आपण सार्वजनिक तर हे surya mandir रामाच्या प्रॉपर राहत्या भागात सूर्य हे तेज तत्वाचं प्रतीक म्हणून अग्निकुंड, इथं सतत अग्नी पेटलेली असायची त्या काळी. या ठिकाणी दोन्ही बाजूला हे सूर्याची प्रतिमा आणि या बाजूला विष्णूला जय शिवाला काळ भैरव आहे, ते हे शिवाचे दोन बाजूला दोन पार्षद या ठिकाणी इकडं आणि इकडं हे पार्षदाच्या दोन्ही बाजूला हे पार्षद आणि हे ज्या ओऱ्या दिसतात ते ऋषीमुनी तपश्चर्येला बसायसाठी हे गुहा आहे. ही सूर्याची प्रतिमा आणि या ठिकाणी जमिनीखाली लपलेला हा डिमार्केशन आहे. हे गडहिंग्लजपासून कोल्हापूरला जाताना ST हा अडीमल्लयाच्या क्लिक झाला. या ठिकाणी येऊन उतरल्यानंतर हे क्लिक झालं. दोन्ही डोंगर ओंकाराचे समान पॉइंट आहे. 22 डिसेंबरला सूर्य या मकर वृत्तावर इथं ऍडजस्ट होतो. इथून एक पाय इकडे केलं तरी बिघडतं, एक पाय इकडे केलं तरी बिघडतं. खगोलशास्त्राचा अभ्यास करून रामाच्यासाठी surya mandir या ठिकाणी लावलेलं आहे. इथं अग्निकुंड, सूर्याची प्रतिमा, काळभैरव ऋषीमुनी गेस्ट हाऊस. या ठिकाणी आपण बोर्ड बघतोय रामाचं स्वयंपाकघर आणि शयन कक्ष प्रभू रामचंद्राचं. वनवास काळात त्यांच्या राहण्यासाठी एकही गोष्ट जादा नाही, एकही गोष्ट कमी नाही. या ठिकाणी लक्ष्मण कोठी, लक्ष्मणासाठी स्वतंत्र व्यवस्था होती. या ठिकाणी कंपार्टमेंट आहे कंदमुळं ठेवण्याचं आणि या ठिकाणी तरटी, रात्रीच्या वेळात तरटी लावून झोपण्यासाठी इथं दोन्ही बाजूला अडण्याची व्यवस्था त्या काळी केलेली आहे. या ठिकाणी सुरू करू. या ठिकाणी स्पेशल रामासाठी इफेक्ट दिलेले ही रामासाठी बैठक खोली आहे. चंदनाची धुनी पेटवायची, पाट लावून बसायचं. 50 किलोमीटर अंतरावरचा सूर्योदय. हे सगळं पूर्वाभिमुख सगळ्या हा वाड्याचा भाग आहे आणि 50 किलोमीटर अंतरावरचा सूर्योदय. योगायोगानं हे औदुंबराचं झाड 20-25 वर्षापूर्वी आलं. त्याच्यानंतर 6 महिन्यात त्याला फळं यायला लागली. ते आज तागाय अखंड फळं चालू आहे. एवढ्याशा झाडाला अखंड फळ चालू आहे. हे सीझनल फळ असतं, तर त्या ऊर्जेला हे उत्तर द्यायला, ह्या पाठीला उत्तर द्यायला. हे बघा, स्वयंपाकघरात प्रवेश करतोय. या ठिकाणी पिण्याचं पाणी ठेवण्याची जागा, कारण कडेने खास करून खड्डा केलेला आहे मातीच्या ऐवजी पाजरणा. इथे या ठिकाणी चुलीची जागा, रामाची स्वयंपाकघरात बसायची ही जागा. 50 किलोमीटर अंतरावरचा उगवता सूर्य सीतेशी वार्तालाप करत या ठिकाणी बसायची ही जागा. वर गवताचा पेंडा, त्या काळी गवताचा पेंडा, आता सिमेंटचे पत्रे शीट बसवलेले आहे. हे आतमध्ये स्टोअर कम शयन कक्ष. या दोन्ही बाजूला या कमानी दिसतात. या ठिकाणी गाडग्याच्या उतरंड्या, वनवास काळात 3 दिवसाचा साठा, ऋषीमुनीला 1 दिवसाचा साठा. या ठिकाणी किडूक मिडूक ठेवण्याचे डोळे देवळी. या ठिकाणी झरोखा, प्रकाश आणि हवा येण्यासाठी हा झरोखा. या ठिकाणी रामाची निवासस्थानातील खास बैठक व्यवस्था आहे. या ठिकाणी चंदनाची धुनी पेटवायची, पाट लावून बसायचं. 50 किलोमीटर अंतरावरचा सूर्योदय. हे रामाचं स्पेशल स्थान आहे राहत्या घरातील. आणि या ठिकाणी रामाचं तपोस्थान, ही तपोस्थानाला जायचं त्यावेळचे रॅम्प जिना सापडलेला आहे. इथून 37 वर्षानंतर त्या तपश्चर्येच्या स्थानाचा शोध लागलेला आहे. आपण रामाच्या तपोस्थानी आलेलो आहे. गायत्री मंत्राचं दिव्य स्थान, उपासना करण्याचं दिव्य स्थान. या ठिकाणी तिकडून येताना मातीच्या मडकं घेऊन यायचं. या ठिकाणी तिथं मटकं ठेवायचं, त्याच्यावर बेल्ट. या ठिकाणी त्या काळचीच पिंड आहे. या ठिकाणी गुप्त मार्ग आहे आणि या ठिकाणी रामासाठी ही बसायची व्यवस्था आहे. असं नाही तर या ठिकाणी बसायची. पहिल्यांदा दर्भ त्याच्यावर व्याघ्र चर्म किंवा मृगाजीन त्याच्यावर वल्कले, म्हणजे अर्थिंग तोडायचं. या ठिकाणी रामाची बसायची व्यवस्था आहे. तर 50 किलोमीटरचा अंतरावरचा सूर्योदय, गायत्रीचं स्थान असं, समोर दरी, पाठीमाग कपार, साक्षीला शिवाचं सानिध्य, उगवता सूर्य, ओरिजिनल निसर्ग आणि पक्ष्यांचा किलबिलाट. रामाच्या जे रामाचं स्थान असल्यामुळे रामाच्या गादीकडे आपण आता जात आहोत. या ठिकाणी रामाची गादी आहे. हे रामाचं स्थान असल्यामुळे राम प्रभू राम हे गादीचे मालक किंवा गादीवर बसलेले आहेत. या ठिकाणी रामाच्या 3 वस्तू आलेल्या आहेत.
तर या ठिकाणी 3 वस्तू आलेल्या आहेत. रामलल्ला खालचं कापड, ही या शिळी या मूर्तीच्या बाजूला केलेल्या शिळा आणि अशोक वाटिकेतील रामाचा स्टॅच्यू, अशा 3 वस्तू या ठिकाणी आलेल्या.
मित्रांनो, किल्ले सामानगडवरून कर्नाटकातील हिडकल डॅम जलाशयाचं आपल्याला या ठिकाणी दर्शन होत आहे.
या ठिकाणी अश्वत्थ वृक्ष म्हणजे पिंपळ वृक्ष, या पिंपळ वृक्षाचा महत्वाचं हे वृक्षात वृक्ष पिंपळ वृक्ष, कारण हा ऑक्सिजन सोडतो. याचं हे बघा, त्याला कशा या ठिकाणी हे ऋषी कुळातलं हे आहे, पूर्वजन्मातलं ऋषी म्हणून हे बघा, ह्याच्यात जटा फुटलेले आहेत, इथे जटा फुटलेले आहेत. हे जटा, हे क्लिअर जटा दिसतात या ठिकाणी. या ठिकाणी हे या ज्या वाड्याचा रामाचा वाडा आहे, याला हद्दी बाउंड्री आहे, 3 बाजूनं कंपाऊंड वाला, एक बाजूनं खंदक आहे, तर त्याला हद्दीवर अशा बॉर्डर. हे शिवलिंग म्हणजे शिवाचं स्थान आहे आणि इथं सूर्य आणि चंद्र या ठिकाणी लावलेले आहे. यावत चंद्र दिवा करो, चंद्र सूर्य असोपर्यंत हे ठिकाण अबाधित राहील असं त्याचा निरोप आहे. हा samangad killa ज्या डोंगरवर स्थित आहे, हा संपूर्ण डोंगर सृष्टीनिर्मित ओंकार आहे. प्राचीन काळी त्रेतायुगामध्ये या ठिकाणी संस्कृती नांदत होती. या वाड्या व्यतिरिक्त, रामाच्या वाड्या व्यतिरिक्त 27 गुफा सापडलेत, ऋषीमुनींचे आश्रम सापडलेत. संपूर्ण हे मध्ययुगामध्ये या डोंगराला भीमसासगिरी डोंगर, मारुतीच्या बलभीम, भीम म्हणजे बलभीम, बलभीम ज्या नाचा श्वास ज्या ठिकाणी चालतो असा जो गिरी तो भीमसासगिरी गिरी, सास म्हणजे श्वासोश्वास, तर मारुतीचं जागृत स्थान असलेला डोंगर म्हणून भीमसासगिरी डोंगर असे या संपूर्ण ओंकार पठाराचं संशोधन झालेलं आहे. आणि संपूर्ण हा डोंगर ओंकार स्वरूप डोंगर संपूर्ण गुगलवर दिसतो आणि एका ठिकाणी उभारल्यानंतर संपूर्ण आय साईटनं 10 किलोमीटर परी असलेला डोंगर चित्रकार सुद्धा काढू शकणार नाही, एवढा अक्युरेट ओंकार आहे. आणि वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी, थोर शास्त्रज्ञांनी या ठिकाणी संशोधन केलेलं आहे. सूर्य उपासनेतनं या स्थानाचं शोधन झालेलं आहे आणि संपूर्ण त्रेतायुगीन संस्कृती या ठिकाणी रामाच्या वेळेला त्रेतायुगामध्ये इथं योगी लोक राहत होते, म्हणून ही योगभूमी आणि त्यासाठी रामाला खास या ठिकाणी राहण्यासाठी पाचारण केलं गेलेलं आहे.
मित्रांनो, या ठिकाणी येण्यासाठी आपल्याला जवळचं एअरपोर्ट कोल्हापूर आणि बेळगाव आहे. त्याचबरोबर तुम्ही गोव्याहून येणार असाल तर गोवा, सावंतवाडी, आजरा आणि गडहिंग्लज सामानगड या ठिकाणी तुम्ही येऊ शकताय. त्याचबरोबर तुम्ही मुंबईहून येणार असाल तर मुंबई, कोल्हापूर, तवंदी घाट, गडहिंग्लज आणि सामानगड या ठिकाणी तुम्ही येऊ शकताय. तर बेंगलोरहून येणार असाल तर बेंगलोर, त्यानंतर बेळगाव, त्यानंतर गडहिंग्लज आणि सामानगड या ठिकाणी तुम्ही येऊ शकताय. या ठिकाणी राहण्यापिण्याची सोय आपल्याला गडहिंग्लज या ठिकाणी. मित्रांनो, या त्रेतायुगातील सामानगड परिसराला तुम्ही देखील एकदा येऊन भेट द्या आणि येथील नैसर्गिक स्थानाचा आनंद घ्या. या ठिकाणी आपल्याला के. टी. शेलार यांच्याकडून संपूर्ण माहिती मिळू शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नेहमीप्रमाणे कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. YouTube channel @explorewithBrandman.